आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहा. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी, सरकार आपणावर आणखीन एक योजना, पहा कसा मिळणार फायदा. 17 एप्रिल 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. आठवा वेतन आयोगानंतर सरकारी कर्मचाऱ्यांना आणखीन एक आनंदाची बातमी मिळणार आहे. आपल्याला माहिती असेल की सरकारने जानेवारी 2026पासून आठव्या वेतन आयोगाचा लाभ मिळणार असल्याची घोषणा केल्यानंतर वेतन आयोगाची स्थापना केलेली आहे. सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारक आरोग्य विमा योजना. मित्रांनो, नवीन वेतन आयोग न्यू पे कमिशन स्थापना करण्याचा मूळ उद्देश आर्थिक परिस्थिती लक्षात घेऊन कर्मचारी व पेन्शनधारकाच्या वेतनात आवश्यक बदल करणे हा असतो. वेतन आयोग समिती वेगवेगळ्या शिफारसी केंद्र सरकारकडून वेतन आयोगाचा फॉर्म्युला ठरवत असतात. त्यामध्ये फक्त पगारवाढीचा फॉर्म्युला असतो असे सर्वांचे मत असते, परंतु मात्र ह्या आयोगावर मोठी जबाबदारी असते. नवीन वेतन आयोगात पगार सुविधा आणि विशेषतः आरोग्य विमा योजनाचा देखील आढावा घेत असतात. मित्रांनो, अशाच एक आरोग्य योजनेसंदर्भात एक अनेक दिवसापासून चर्चा सुरू आहे. त्या योजनेत सुधारणा करावी ह्यासाठी पेन्शनधारक व सरकारी कर्मचारी मागणी करत आहे. याविषयी मोठे अपडेट आता समोर आलेली आहे. याविषयी मोठे अपडेट आता समोर आलेली आहे. केंद्र सरकार आरोग्य योजनेत CGHS कर्मचाऱ्यांना आणि त्यांच्या कुटुंबियांना कमी किमतीत आजारपणात वैद्यकीय सल्ला, त्याचबरोबर विविध चाचण्या, उपचार, औषधे यासाठी सेवा प्रदान करतात. परंतु ही योजना प्रामुख्याने शहरी भागासाठी केंद्रित करण्यात आली आहे. ती ग्रामीण भागातील कर्मचाऱ्यांना ह्या सुविधेचा फारसा लाभ मिळत नव्हता. सहाव्या वेतन आणि सातव्या वेतन आयोगानेही CGHSच्या मर्यादा लक्षात घेऊन नवीन आरोग्य विमा योजना सुरू करण्याची शिफारस केली होती. कॅशलेस विमा योजना सेवन वेतन आयोगामध्ये एक पाऊल पुढे टाकत सर्व कर्मचारी आणि पेन्शनधारकांना आरोग्य विमा सुविधा देण्याची शिफारस केली होती. तसेच CGHSN, CSMA आणि ECHS सारख्या योजनांमध्ये सूचीबद्ध करण्याची सूचना केली होती. परिणामी कर्मचारी कॅशलेस विमा योजना लाभ घेऊ शकतील. कशी असेल नवीन योजना? जानेवारी 2025मध्ये आरोग्य मंत्रालयाकडून CGHS ऐवजी विमा आधारित योजना सुरू करण्याचा विचार करत असल्याची बातमी समोर आली होती. सदरील योजनेचे नाव केंद्र सरकारने कर्मचारी आणि पेन्शनधारक आरोग्य विमा योजना CGEPHIS असण्याची शक्यता आहे. मित्रांनो, सदरील विमा योजना IRDAI कडे नोंदणीकृत विमा कंपन्यांद्वारे देखील लागू केली जाऊ शकते. दरम्यान सरकारकडून याचा अद्याप अधिकृत दुजोरा मिळालेला नाही.